नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण खूप महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण संपूर्ण माहितीसह पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या महासंचालकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सदानंद दाते. राष्ट्रीय तपास यंत्रणा किंवा यालाच आपण काय म्हणतो, N I A, National Investigation Agency. तर याच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सदानंद दाते यांची. सदानंद दाते हे आपल्या महाराष्ट्र केडरचे एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत आणि सध्या हे आपल्या महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी दलाचे प्रमुख देखील आहेत सदानंद दाते. आणि यांचीच नुकतंच आता एन I एच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील दोन वर्षासाठी त्यांची ही नियुक्ती करण्यात आली आहे, म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत आता एन I एच्या महासंचालक पदावरती असणार आहेत. आता आपण या राष्ट्रीय तपास यंत्रणेची माहिती पाहूया थोडक्यामध्ये. राष्ट्रीय तपास यंत्रणा किंवा नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीची स्थापना दोन हजार नऊ साली करण्यात आली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि हे जी राष्ट्रीय तपास यंत्रणा आहे तर एक गृह मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली काम करतं बघा. सध्या आपल्या देशाचे गृहमंत्री आहेत अमित शहा. या एन I एचे पहिल्या क्रमांकाचे महासंचालक होते राधा विनोद राजू. सध्या महासंचालक बनलेले आहेत सदानंद दाते. आणि सदानंद दाते यांच्या अगोदर या एन I एचे महासंचालक होते श्री दिनकर गुप्ता. याचबरोबर एन I एचे विशेष महासंचालक आहेत सध्या आपल्याच महाराष्ट्र केडरचे अधिकारी अतुल चंद्र कुलकर्णी. प्रश्न क्रमांक दोन, पोलीस संशोधन व विकास ब्युरोच्या महासंचालकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती झाली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, राजीव कुमार शर्मा. पोलीस संशोधन व विकास ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? राजीव कुमार शर्मा यांची. राजीव कुमार शर्मा जे आहेत ते राजस्थान केडरचे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत आणि यांची देखील पुढील दोन वर्षासाठी या पोलीस संशोधन व विकास ब्युरोच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सध्या या पोलीस संशोधन व विकास ब्युरोचे महासंचालक आहेत बालाजी श्रीवास्तव. हे जे आहेत ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निवृत्त होणार आहेत आणि त्यांच्या जागी आता या राजीव कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पोलीस संशोधन व विकास ब्युरोची स्थापना अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तर रोजी करण्यात आली होती. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि याचे पहिल्या क्रमांकाचे महासंचालक होते डॉक्टर आनंद गुप्ता. सध्या महासंचालक कोण बनलेले आहेत? राजस्थान केडरचे राजीव कुमार शर्मा. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, एन डी आर एफच्या प्रमुखपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, Piyush Anand. N D R F म्हणजेच काय? नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स किंवा यालाच आपण मराठीमध्ये राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणून ओळखतो. याचे सध्याचे प्रमुख आहेत अतुल करवाल. हे एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होणार आहेत आणि म्हणूनच त्यांच्या जागी पियुष आनंद यांची या एन डी आर एफच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पियुष आनंद जे आहेत ते उत्तर प्रदेश केडरचे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत बघा. कोणत्या बॅचचे आहेत ते?
उत्तर प्रदेश केडरचे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत पियुष आनंद आणि यांचीच नुकतंच आता या एन डी आर एफच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. एन डी आर एफची स्थापना आपल्या देशामध्ये ज्या नैसर्गिक आपत्ती येत असतात तर त्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावण्यासाठी केलेली आहे एकोणीस जानेवारी दोन हजार सहा रोजी. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. एन डी आर एफचं घोषवाक्य आहे आपदा सेवा सदैव. आपल्या महाराष्ट्र एन डी आर एफचे प्रमुख आहेत सध्या अनुपम श्रीवास्तव आणि एन डी आर एफ जे आहे तर हे देखील केंद्रीय गृह मंत्रालयाच्या नियंत्रणाखालीच काम करत असतं. प्रश्न क्रमांक चार, स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपच्या अतिरिक्त महासंचालकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, S Suresh. Special protection group किंवा यालाच आपण काय म्हणतो एस पी जी. तर या एस पी जीच्या अतिरिक्त महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? एस सुरेश यांची. एस सुरेश जे आहेत तर केरळ केडरचे एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत आणि यांचीच नुकतंच आता एस पी जीच्या अतिरिक्त महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. एस पी जीची स्थापना आठ एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी करण्यात आली होती. आपल्या देशातील ज्या उच्चपदस्थ व्यक्ती आहेत किंवा पंतप्रधानांना सुरक्षा प्रदान करण्याचं महत्त्वाचं कार्य या एस पी जीला देण्यात आलेलं आहे. एस पी जीचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. एस पी जीचं बोधवाक्य आहे शौर्य समर्पण सुरक्षा. एस पी जीचे संचालक आहेत सध्या आलोक शर्मा आणि या एस पी जीचे सचिव आहेत सध्या स्वागत दास आणि एस पी जीचे अतिरिक्त महासंचालक बनलेले आहेत कोण सध्या? एस सुरेश. प्रश्न क्रमांक पाच, डॅश डॅश हा देश पहिल्यांदाच मिस युनिव्हर्स स्पर्धेत सहभागी होणार आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, सौदी अरब. सौदी अरब हा देश इतिहासात पहिल्यांदाच या विश्वसुंदरी स्पर्धेमध्ये म्हणजेच मिस युनिव्हर्स स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे आणि या मिस युनिव्हर्स स्पर्धेमध्ये सौदी अरब या देशाचं प्रतिनिधित्व करणार आहेत अलका हतानी. या देशाचं प्रतिनिधित्व कोण करणार आहेत? अलका हतानी. सौदी अरब या देशाची राजधानी आहे रियाद. राष्ट्रीय चलन आहे सौदी रियाल आणि सौदी अरब या देशाचे पंतप्रधान आहेत सध्या मोहम्मद बिन सलमान अल साऊद. नुकतंच आपण बघितलेलं आहे दोन हजार चोवीसच्या एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धा ज्या आहेत तर त्या सत्तावीस वर्षानंतर आपल्या भारतामध्ये पार पडलेल्या होत्या. आपल्या भारतामध्ये मुंबई या ठिकाणी या स्पर्धा पार पडलेल्या आहेत आणि यामध्ये दोन हजार चोवीसच्या मिस वर्ल्ड ठरलेल्या आहेत झेक प्रजासत्ताकच्या क्रिस्टिना पिस्कोवा आणि उपविजेता ठरलेल्या आहेत लेबनॉनच्या यास्मिना जायतौन. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक सहा, भारतीय निवडणूक आयोगाने दिव्यांग व वयोवृद्ध व्यक्तींसाठी डॅश डॅश हे ॲप विकसित केले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सक्षम ॲप. आगामी काळामध्ये ज्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत तर त्यासाठी आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने चाळीस टक्क्याहून अधिक दिव्यांग असणाऱ्या व्यक्तीसाठी आणि ज्या व्यक्तींचं पंचेचाळीस वर्ष वय पूर्ण झालेलं आहे अशा वयोवृद्ध व्यक्तींसाठी एक ॲप विकसित केलेलं आहे बघा, मतदान प्रक्रियेमध्ये सुलभता होण्यासाठी. त्या ॲपचं नाव आहे सक्षम ॲप.
यानंतर आपण जे ऑप्शनमध्ये इतर ॲप दिलेले आहे तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती सांगणार आहे. यामध्ये C V G L app जे आहे तर हे देखील आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने विकसित केलेलं आहे. म्हणजे या लोकसभा निवडणुकीमध्ये आचारसंहिता भंगाच्या तक्रारी आणि गैरप्रकार रोखण्यासाठी आपल्या केंद्रीय निवडणूक आयोगाने हे सी व्ही जी एल नावाचं ॲप विकसित केलेलं आहे. त्यानंतर मिशन फोर वन फोर नावाची जी मोहीम आहे तर ती आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने हिमाचल प्रदेश राज्यामध्ये सुरू केलेली आहे. त्या राज्यामध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. कोणत्या राज्यामध्ये? हिमाचल प्रदेश राज्यामध्ये. त्यानंतर इनकोर इन हाऊस नावाचं जे सॉफ्टवेअर आहे तर ते देखील आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने विकसित केलेलं आहे. कशासाठी विकसित केलेलं आहे हे सॉफ्टवेअर? तर उमेदवार आणि निवडणूक व्यवस्थापनासाठी. यानंतर आपण काही दिवसापूर्वी पाहिलेलं होतं बघा, एक पाच सहा दिवसापूर्वी आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने राष्ट्रीय दिव्यांग आदर्श व्यक्तिमत्व म्हणजेच राष्ट्रीय दिव्यांग नॅशनल आयकॉन म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर अर्जुन पुरस्कार विजेत्या शीतल देवी यांची. प्रश्न क्रमांक सात, कोणत्या उच्च न्यायालयाने नुकताच मदरसा शिक्षण कायदा रद्द केला आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, अलाहाबाद उच्च न्यायालय. अलाहाबाद उच्च न्यायालय जे आहे तर हे उत्तर प्रदेश राज्यासाठी काम करतं आणि अलाहाबाद उच्च न्यायालय आपल्या देशातील सर्वात मोठं उच्च न्यायालय बघा. हे देखील मुद्दा एक तुम्ही लक्षात ठेवा. आता मला तुम्ही कमेंट करून सांगायचं अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची सदस्य संख्या किती आहे? याचं उत्तर सर्वांनी मला कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या बॉम्बे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या किती आहे? तर चौऱ्याण्णव आहे. त्याचप्रमाणे या अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या किती आहे मला तुम्ही कमेंटमध्ये सर्वांनी सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण हे आपल्या देशातील सर्वात मोठं उच्च न्यायालय आहे आणि याच उच्च न्यायालयाने नुकतंच मदरसा शिक्षण कायदा रद्द केलेला आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत सध्या न्यायमूर्ती अरुण भन्साळी. बॉम्बे उच्च न्यायालयाचे सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे मुख्य न्यायाधीश आहेत सध्या न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय. आणि उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या पहिल्या मुख्य न्यायाधीश बनलेले आहेत सध्या न्यायमूर्ती रितू बहारी. हा एक मुद्दा लक्षात ठेवा. उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण बनलेले आहेत सध्या? तर न्यायमूर्ती रितू बहारी. गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत न्यायमूर्ती विजय बिश्नोई. आपल्या भारतामध्ये सध्या पंचवीस उच्च न्यायालय आहेत बघा. सध्या आपले केंद्रीय विधिमंत्री म्हणजे केंद्रीय कायदा मंत्री आहेत अर्जुन राम मेघवाल आणि आपल्या भारताचे पन्नासाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश आहेत सध्या न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड. प्रश्न क्रमांक आठ, ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस फॉर्म्युला वन रेस कोणी जिंकली आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, Carlos Sainz. Australian Grand Prix दोन हजार चोवीस फॉर्म्युला वन रेस कोणी जिंकलेली आहे? कार्लोस सॅन्ज यांनी. लक्षात ठेवा, कारण आपलं समीकरण होऊन गेलेलं आहे. ग्रँड प्रिक्स म्हणलं की विजेता आपण काय म्हणतो? मॅक्स वर्स्टापेन. मात्र या ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीसच्या रेसमध्ये मॅक्स वर्स्टापेन यांची जी गाडी होती तर त्या गाडीमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड आलेली होती, त्यामुळे ते या स्पर्धेमधून बाहेर पडलेले आहेत. आणि या ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीसच्या फॉर्म्युला वन रेसचं विजेतेपद पटकावलेलं आहे कार्लोस सॅन्ज यांनी. आणि या स्पर्धेमध्ये दुसऱ्या स्थानी राहिलेले आहेत चार्ल्स लेक्लर. हा एक मुद्दा लक्षात ठेवा, दुसऱ्या स्थानी कोण राहिले आहेत? Charles Leclerc. Saudi Arab Grand Prix दोन हजार चोवीस जी पार पडलेली आहे तर त्यामध्ये विजेतेपद पटकावलेलं मॅक्स वर्स्टापेन यांनी.
प्रश्न क्रमांक नऊ, महिला आशियाई क्रिकेट करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस डॅश डॅश या देशात खेळवल्या जाणार आहेत. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, श्रीलंका. दोन हजार चोवीसच्या महिला आशियाई क्रिकेट करंडक स्पर्धा ज्या आहेत त्या कोणत्या देशामध्ये खेळवल्या जाणार आहेत? श्रीलंका या देशामध्ये. श्रीलंका या देशाची प्रशासकीय राजधानी आहे श्री जयवर्धनपूर कोट्टे आणि आर्थिक राजधानी आहे कोलंबो. श्रीलंका या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत सध्या रनिल विक्रमसिंघे आणि पंतप्रधान आहेत दिनेश गुणवर्धने. श्रीलंका या देशाचं राष्ट्रीय चलन आहे श्रीलंकी रुपया. श्रीलंका या देशाचं जुनं नाव काय होतं तर सिलोन असं होतं. श्रीलंका आणि आपल्या भारताच्या दक्षिण किनाऱ्यादरम्यान एक पालकची सामुद्रधुनी आहे बघा, एकतीस किलोमीटर रुंदीची. प्रश्न क्रमांक दहा, स्वामी स्मरणानंद यांचे निधन झाले. ते दोन हजार सतरा वर्षी रामकृष्ण मिशनचे डॅश डॅश वे अध्यक्ष झाले होते. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, सोळावे. नुकतंच आपण पाहिलेलं आहे स्वामी स्मरणानंद यांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झालेलं आहे आणि ते दोन हजार सतरा साली रामकृष्ण मिशनचे कितव्या क्रमांकाचे अध्यक्ष बनलेले होते? तर सोळाव्या क्रमांकाचे अध्यक्ष बनलेले होते रामकृष्ण मिशनचे. या रामकृष्ण मिशनवरती बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, त्यामुळे रामकृष्ण मिशनची तुम्हाला संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशनची स्थापना कोण केलेली होती? तर स्वामी विवेकानंद यांनी केलेली होती एक मे अठराशे सत्त्याण्णव रोजी. रामकृष्ण परमहंस जे आहेत ते स्वामी विवेकानंद यांचे गुरु होते आणि त्यांच्याच नावावरून त्यांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे एक मे अठराशे सत्त्याण्णव रोजी. थोडं तब्येत खराब असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला आवाजामध्ये थोडी अडचण वाटत असेल किंवा आवाज कमी जास्त वाटत असेल, मात्र यामध्ये तुम्ही ॲडजस्ट करून घेताल अशी अपेक्षा आहे. यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. नुकताच सिग महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला आहे? प्रश्न काय आहे? नुकताच जो सिग महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे तर तो कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. कमेंट नक्की करायचा आहे सर्वांनी. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये जे आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये रोज स्पष्टीकरणासह पाहत आहोत. चालू घडामोडीचे प्रश्न तर आपण पाहतच आहोत, त्याचबरोबर तुमचे जी केचे देखील बरेच प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजद्वारे कव्हर करून देत आहोत. त्यामुळे तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडीच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील किंवा जी केच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.